पोरी चिटिंग करतात, लिटरली चिटिंग. म्हणजे चकली खाताना ह्या सगळ्या पुढे होते, नाही तर मिरची खायची वेळ आली तर. Hello, welcome back to Swapnali's YouTube channel. मी स्वप्नाली तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती परत एकदा स्वागत करते. सो मी आलेली आहे माझ्या मामाच्या घरी आणि तिथे माझे सगळे कझन्स आम्ही जमा झालेलो आहोत. तर आज आम्ही स्नॅप फिल्टरचं चॅलेंज करणार आहोत, ते म्हणजे try not laugh challenge. Okay, so ह्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, खूप मज्जा येणार आहे, खूप म्हणजे खूप. तर मी खूप एक्सायटेड आहे आणि आपण चला लगेच सुरुवात करूया पहिल्या फिल्टरपासून.
A few moments later.
मी सांगू शकत नाही एवढी मज्जा आली. लिटरली आम्ही सगळे भिजलोय ह्या स्नॅपचॅटचा जो फिल्टरचा व्हिडिओ होता तो करताना. आणि आता आम्ही सेकंड चॅलेंज व्हिडिओ करणार आहोत, तो काय असणार आहे ते बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की मी ह्या ग्रीन चिलीज कशासाठी घेतलेल्या आहेत, तर हे तुम्हाला पुढे समजणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप नका करू, खूप मज्जा येणार आहे या व्लॉगमध्ये. सो चला बघूया.
सो इथे तुम्ही बघू शकताय, तुम्हाला दिसते की नाही माहीत नाही, आम्ही सेजवान चकली घेतलेली आहे आणि ही असं पूर्ण चकली आहे. सो आम्ही पाच जणी ती डिवाईड करणार आहे, मी वाटणार आहे ह्या सगळ्यांना. आणि अरे यार फोन राहिला. सो आम्ही एक दुसऱ्या फोनमध्ये टायमर लावणार आहे आणि सगळ्यात आधी कोण कोणाचं खाऊन होते त्याला तर भेटणार आहे सरप्राईज, आणि जो हरणार आहे त्याला खायला लागणार आहे ह्या हिरव्या हिरव्या मिरच्या. सो चला मी तोपर्यंत फोन घेऊन येते आणि आपण परत हा व्हिडिओ चालू करूया.
A few moments later.
So इथे आहे चकली, फर्स्ट मी आहे आणि इथे तुम्ही बघू शकता आपण टायमर पंधरा मिनिटाचा तो असाच लावलेला आहे. सो चला मी चकली खाते, टायमर स्टार्ट करू. One two three done.
Twenty six.
Fourteen twenty six म्हणजे मी किती मिनिटं खाल्ले?
One थांब बघू. One thousand four hundred.
हा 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 एक मिनिटानी, एक मिनिटापेक्षा पण कमी खाल्ले ना.
हा
मी किती hundred minus twenty six
hundred minus twenty six बरोबर.
किती?
आता कसं त्या टायमाला जर आलं की ना बाकीच्या मध्ये कसं आलं का
सिक्स्टी टाइम सिक्स्टी मायनस असेल ना, कसं असेल टायमर? तर पंधरा मिनिटाचा टायमर होता, त्याच्यामध्ये एवढ्या मी ह्याच्यामध्ये मी खाल्लंय, मला पण नाही समजत आहे की किती मिनिट, बट ठीक आहे आपण असंच चेक करूया. आता नेक्स्ट आहे अथर्वी. मी आता एक मिनिटाचा टायमर लावलेला आहे आणि आपला टायमर स्टार्ट होतोय ना. झालं, दाखव दाखव दाखव. नो नाही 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 नाही.
तुझे खायचं बाया बघते, तुझे खायचं बाया बघते,
हे बघ. सो अथर्वीने पूर्ण वन मिनिट घेतला नाही, तिचे थर्टी थ्री मिनिट्स बाकी आहेत.
खायचं बाया बघते, तुझे खायचं बाया बघते, तुझे खायचं बाया. तू नाचत होतीस तेव्हा. आता मी
सो अथर् अथर्वीचं झालेलं आहे, आता टर्न आनंदीची आहे आणि आता आनंदी करणार आहे. सो हे घे आनंदी चकली आणि हा टायमर आपण स्टार्ट करूया. ॲक्च्युली आम्ही खूप हार्ड चॅलेंज घेतलेला आहे, चकली खाणं आणि तेही एका मिनिटाच्या आत. It's a very very risk guy. What about लवकर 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 मिरची खाण्यासाठी तयार व्हा, लवकर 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 लवकर.
ओके, आनंदीचं ट्वेंटी सेवन आहे आणि नाव टर्न आहे चिकू.
आता चिकू तू.
सो चकली, चिकू, टाइम स्टार्ट नाव.
छोटी ना.
तिचं पहिलंच दात पडलं, बिचारीचा आधीच दात पडलाय.
आता कसं करा
चल छैया छैया छैया. मी ऑइल लावले गाईज आणि तसं ऑइल लावून पण व्हिडिओ बनवते, त्यामुळे या व्हिडिओला खूप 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 प्रेम द्या. हा व्हिडिओ इतका व्हायरल करा की दुनियेला कळू दे की मुली तेल लावून पण दुनियेला फेस करू शकतात.
पैसा ही पैसा होगा.
बरोबर girls?
Yes.
Yes, hundred percent right. Oh my God, oh my God, चिकूने खाल्लं. अरे अरे, हा हा, येस येस येस, दाखव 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 दाखव. हा ठीक आहे, Twenty four.
ट्वेंटी फोर. Okay चला परी.
सो नेक्स्ट आहे परी. परी आहे ती टडंग टडंग टडंग. सो चला आता परीचा एक मिनिटाचा टायमर.
माझं दोन आहेत.
परी चकली, time start now. Oh God, खूप गरम होते. आम्ही आउटडोअरला शूट करतोय. ए ब्लॉग मध्ये पण मस्ती करतायत ह्या. ऍक्च्युली दातपडकी खूप मस्तीखोर आहे, that's why. Pari Pari Pari. माझं फोर्टीन पॉईंट ट्वेंटी सिक्स होतं राईट?
हा.
तुझा पंधरा मिनिटाचा होता, आम्हा सगळ्यांना एक एक मिनिटाचा होता टायमर.
पण ते एक मिनिटाचंच आपण कॅल्क्युलेट करणार आहोत. हे बघा, आता मी सांगते सगळ्यांचं. थांबा, माझं होतं किती? Twenty six. Where is gallery? आता रिझल्ट सगळ्यांच्या समोर आहे गाईज. गाईज, रिझल्ट सगळ्यांच्या समोर आहे.
I don't मम्मी ब ब
खाली कुठे चालली?
हा, so twenty six, twenty four, twenty seven.
ब
Thirty three
thirty three आहे, थर्टी थ्रीच आहे, थर्टी थ्रीच आहे.
थर्टी थ्री आहे.
तर ते मला वाटतं अथर्वीच आहे.
हा, हे
हो, थर्टी थ्री अथर्वी, आनंदी, चिकू, परी.
परी.
तर हरलेली आहे चिकू.
ए नाही, मी अर्धी थोडीच खाणार.
चिकू झाली आउट गाईज.
So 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 guys, ह्याची मिरची आहे. चला आपण तिला पाच नको, आपण तिला एकच खायला सांगूया. आणि हो, तिला सांगणार, कारण गेम मध्ये एंट्री करायला तिला खूप, गेम मध्ये तिला येण्यासाठी खूप इंटरेस्ट होता.
मी थोडं खाणार, थोडी खाणार,
तिचं असं म्हणणं होतं, मी येणार, मी करणार, मी खाणार. तर ती ही मिरची खाणार, ठीक आहे. कारण की तिने चकली तर खाल्ली, मग मिरची पण खायला लागली. ती छोटी बिटी म्हणून काय आम्ही तिच्यावरती ठीक आहे दया करतो, ह्या चार मिरच्या तिला माफ करतो, ही एक तर तिने खायला पाहिजे. चल ठीक आहे,
हा,
थोडी खाणार, थोडी नाही
थोडी नाही अख्खी खा.
अख्खी पूर्ण खायची बर.
ना.
ए खा अख्खी, अगं खा ना बाई,
हे हे काय?
देत करते.
डेट कशाला, खा खा. ए खाल्ली पण नाही.
चाव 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 चिकू चिकू चावा चिकू चाव.
ओव्हर ऍक्टिंग करते चिकू, ओव्हर ऍक्टिंग नाही पाहिजे. चिकू चाव, तिखट नाही लागत, चाव चिकू चाव.
A few moments later.
Chiku over acting करू नको, चाव चाव, तुला चिंच भेटेल, चाव चाव. खा खा ना.
अगं आउट ती पण गेम मधनं आउट आता.
तिच्याबद्दल परी खाणार आहे. ए केवढं ओव्हर ऍक्टिंग करते, बोंबलता येते, खा खा.
हा, दीदी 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 दीदी
ठीक आहे, अथर्वी तिची सख्खी बहीण आहे, मोठी आहे आणि ती खाणार आहे ही मिरची.
असं होऊ शकत नाही.
सो गाईज, मला आता गेम खेळण्यात काही इंटरेस्ट नाही.
आता तू नो इंटरेस्ट.
ऑफिसच चालले मी नाही तू नाही.
It's not my fault, कारण की माझं माझी मी हरलीच नाही तर उगाचच no.
Wrong wrong wrong. So चला आता आपण भेटूया नेक्स्ट चॅलेंज मध्ये. किती गरम झालं. उफ. टाडा. सो आम्ही आलेलो आहे नेक्स्ट चॅलेंज सोबत. हे फुगे तुम्हाला दिसतच असतील, एक एक रुपयेवाले फुगे आहेत. तर हे फुगे आपल्याला काय करायचे आता, परत आपण टायमर लावायचे आणि जो कमी वेळामध्ये पटापट फुगे फुगवेल, ठीक आहे, जो आउट होणार ना, काय सांगते नीट ऐका, जो आउट होणार त्याच्यासाठी एक शिक्षा आहे. ती शिक्षा पण ह्यासोबतच आहे हा. म्हणजे नेक्स्ट ब्लॉग सांगितले ना, तो वेगळा, तो वेगळा, तो वेगळा.
हा हा
ह्याच्यामध्ये जो आहे तो कसा आहे माहितीये का, त्यासाठी व्हिडिओ बघा. आधी आम्ही टायमर लावून पटपट कोणाचं पटकन फुगा फुगतोय ते बघतो, ठीक आहे. आणि ह्यामध्ये कोण आउट होते ते पण बघूया. सो चला पटकन मी टायमर लावते आणि पहिला मीच फुगवते. ठीक आहे, चालू कर, चालू कर.
जीभ लाल झाली. अगं मला इथं बसायचंय ना.
चुत्यासारखी करते यार ही ब्लॉग मध्ये, शीट यार. इथे मी टायमर स्टार्ट करते.
दीदी स्टॉप कर, स्टॉप कर, स्टॉप कर.
ए मला वाटते आपण चुकीचा गेम खेळतोय.
ते
तू मला सांग, जे ते आपापल्या सेकंदाने करते ना एवढं.
हा,
एक दहा सेकंड बोलायला पाहिजे आपण, एक मिनिट नाही.
जाऊ दे, ते पाण्यातच करू आपण.
नाही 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 थांब, मला कळलं.
तुला बुडू के.
इथे ना आपल्याला दहा सेकंड लावावे लागतील.
तिचा फुगा सुटत होता ग, माझा नाही. ओ किती मोठा फुगा मी.
आता आपण लावायचे दहा सेकंड. दहा सेकंदात जेवढा फुगेल तेवढा, कळलं?
ओय मग माझी एवढी मेहनत वाया हवा गेली.
बंद कर, बंद कर, बंद कर. मी परत चालू करते व्हिडिओ.
बंद करू म्हणजे
सो इथे आपण दहा सेकंदाचा टायमर लावणार आहोत. दहा सेकंदामध्ये जेवढा त्याचा फुगा फुगेल.
ढेकरू.
ही ना खूप घाण आहे, खूप घाण आहे खरंच, एक नंबरची मूर्ख पोरगी सारखी. चला मी फुगा फुगवायला आता स्टार्ट केलंय. बेंच ते दहा मिनिटे का दहा सेकंड येते.
दहा मिनिटं लावले त्याने.
What the fuck man. अच्छा मला कळालं, इथे शून्य ना, इथे आणि इथे ना दहा.
अगं इकडं नसतं ते ग. हा, आणि इथं येणार दहा.
या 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 करे. ऍक्च्युली आमची सुरुवातच इथून झाली, आम्हाला टायमर कसं लावायचं हेच अजून येत नाहीये.
चलो स्टार्ट स्टार्ट. हा चला, one
सो finally आम्ही दहा सेकंदाचं लावलेलं आहे खूप कष्टानंतर
one two three start. Three two one up.
झालेलं आहे. स्वतः टर्न आहे अथर्वीची.
थांब थांब थांब. वन.
ए
थांब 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 थांब.
अथर्वी आउट झाली, अथर्वी आउट झाली, अथर्वी आउट झाली. असंच असतं.
आता मलाच गावं लागणार आहे, झालं संपलं इथं.
आता आता बाई.
सो आता टर्न आहे आनंदी आणि time start now.
कुत्रा फुगाय. काय आवाज येतोय?
Three two one.
to One संपला. Okay okay.
चला या, आता आहे परी. सो परीचा time start now.
अहो, किती वरती गेला.
चल ना हो तिथं. नाही कसला फुगा पिंक कलरचा.
Three two one.
One zero. अगं हवा निघ.
अरे फुटलाय फुगा, फुटलाय.
ठीक आहे, पण तरी छोटी साईज आहे. बोट बोट लाव तिथे, बोट लाव, बोट लाव.
बोट लाव, बोट लाव. हा
मोठा होता यार.
आता आहे चिकू. Time start now.
म्हणजे असं फुगायचं फुगाच येत नव्हता खाली.
Three two one.
I know I am loser.
So थांबा, इकडे बघा, मी विनर आहे.
तू दाखव.
क्लिअरली दिसतंय मी विनर आहे.
नंतर सेकंड नंबर मी आहे.
सेकंड वगैरे काय नाहीये, मी विनर आहे आणि अथर्वी लुझर आहे.
माझ फुटलं फुगा खालून.
सो आता आहे वेळ, कशाची आहे वेळ, कशाची आहे मित्रांनो माहिती तुम्हाला? शिक्षेची.
शिक्षित.
शिक्षेसाठी आता आम्ही काय करतोय ते बघा. दोन मिनिटं थांबा.
सो आमचा जे काही पनिशमेंट आहे ना ती आनंदीच्या हातात आहे. सो सो आम्ही इथे बलून्स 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 असं प्रत्येक बलून्स मध्ये पाणी भरलेलं आहे आणि आम्ही नाईफने हळूहळू कट करणार आहोत. पण अथर्वी जी आहे ती लुझर आहे, त्यामुळे ती सगळ्यात लास्ट बसणार आहे. सगळ्यात पहिला मी, सेकंड आहे आनंदी आणि थर्ड आहे अथर्वी. सो चला बघूया नक्की कोणाच्या अंगावरती हा फुगा फुटणार आहे.
Start.
वाचली, वाचली.
Second Anandi. Let's go.
डोक्यावर, डोक्यावर घे, डोक्यावर घे, डोक्यावर घे.
वरूनच फिरवती चाकू.
ए नाही, पाठी घे, पाठी घे, पाठी घे.
धर ना तू काप.
असं थोडी असतं. ठीक आहे, चल बघा डोक्यावरती, बघा डोक्यावर. वाचली, वाचली, वाचली.
म्हणजे मी या. पकडा. खूप भारी.
सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आमची मस्ती सर्व कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अथर्वी आजची लूजर आहे फक्त ह्या गेम पुरती, बाकी आधीच. गाईज, माझ्यामुळे अथर्वीला चाकूने कट झालो.
थोडस लागलंय.
मला खूप भीती वाटते तिचं रक्त बघून. I am so sorry Atharvi.
It's okay.
Actually मला रक्त बघून खूप भीती वाटते आणि माझ्यामुळे मला खरंच कळलं नाही की तिला गेममध्ये कधी लागलं. I am so sorry, I am so sorry.
अगं it's okay.
आणि आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. बाकी नेक्स्ट व्लॉग आम्ही अ, जे काही पनिशमेंट आहे त्याचा करणार आहोत, त्यासाठी रेडी राहा. बाकी thank you. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.